नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राहुरी कारखाना बचाव कृती समिती तनपुरे कारखाना निवडणुकीत पूर्ण ताकदीने लढविणार असल्याचे कृती समितीचे राष्ट्रवादी नगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपाध्यक्ष अमृत धुमाळे यांनी सांगितले. तनपुरे कारखान्याची निवडणूक होऊ नये म्हणून विरोधकांनी मोठा डाव रचला होता, परंतु कृती समितीचे अमृत धुमाळ यांनी aurangabad उच्च न्यायालयात निवडणूक घेण्यासंदर्भात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायालयाने निवडणूक घेण्याचे आदेश पारित केले. कारखान्याचे गेलेले वैभव पुनश्चगत वैभव प्राप्त करून देण्यासाठी तसेच शेतकरी, सभासद, कामगार यांची हित लक्षात घेऊन कृती समितीचे अमृत धुमाळ, अरुण पाटील कडू, ॲडव्होकेट अजित काळे, पंढरीनाथ पवार, अजित कदम, भरत पेरणे, संजय पोटे व इतर सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली कृती समिती पूर्ण ताकदीने निवडणूक लढविणार असल्याचे अमृत धुमाळ यांनी सांगितले. प्रतिनिधी अशफाक सय्यदची रिपोर्ट.
डॉक्टर बाबूराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक राहुरी कारखाना बचाव कृती समिती सर्वांना बरोबर घेऊन तनपुरे कारखान्याची निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवणार आहे. डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊ नये म्हणून विरोधकांनी अतिशय प्रयत्न केले, परंतु राहुरी कारखाना बचाव कृती समितीने आम्ही सर्वांनी अरुण पाटील कडू, संजय पोटे, भरत पेरणे आम्ही सर्वांनी aurangabad उच्च न्यायालय खंडपीठामध्ये निवडणूक व्हावी म्हणून याचिका दाखल केली आणि न्यायालयाने त्याचा आदर करून डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक 25 मेच्या आत घेण्यात यावी असे आदेश पारित केलेले आहेत. असे असताना डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना ही राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी, कामगार, व्यापारी पेठ, छोटे मोठे उद्योग यांची ही कामधेनू समजली जाते आणि अशी ही कामधेनू अनेक वर्षापासून कधी बंद कधी चालू अशा अवस्थेत असताना राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना व कामगारांना तसेच व्यापाऱ्यांना याचा फार मोठा फटका बसला. म्हणून राहुरी तालुक्यातील या तमाम जनतेचा, सभासद शेतकऱ्यांचा विचार करता आम्ही aurangabad खंडपीठात निवडणूक घ्यावी म्हणून याचिका दाखल केली. या कारखान्यामध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार झालेले आहे. यापूर्वी आम्ही वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन राहुरी कारखान्याच्या संदर्भामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि त्याची सर्वांना कल्पना आहे राहुरी कारखान्याची अवस्था काय झाली, यापूर्वी राहुरी कारखान्याची अवस्था कशी होती. हा आशिया खंडातील एक नंबरचा सहकारी साखर कारखाना म्हणून त्यावेळेचे तत्कालीन डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे आणि अन्य सहकाऱ्यांनी, मग त्यामध्ये अण्णासाहेब कदम असतील, स्वर्गीय काशीनाथ पाटील पवार असतील, आनंद शेठ धावडे असतील, अशा अनेक जाणकार लोकांनी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं ही भावना मनामध्ये ठेवून सहकारी तत्वावरची कारखानदारी राहुरी तालुक्यामध्ये उभी राहिली पाहिजे आणि म्हणून त्यांनी या कारखान्याची 1957मध्ये मुहूर्तमेढ रवली आणि त्या माध्यमातून राहुरी तालुक्याच्या खऱ्या अर्थाने विकासाची गंगोत्री सुरू झाली. परंतु या तालुक्यामध्ये, या कारखान्यामध्ये अनेक प्रकारचे स्थित्यंतर झाली. या राजकीय स्थित्यंतरामध्ये सत्ता बदल होत गेले आणि त्या माध्यमातून राहुरी सहकारी साखर कारखाना हा देशोधडीला लागला आणि कारखाना आज शेवटच्या घटका मोजीत आहे. आणि म्हणून आम्ही समविचारी लोक एकत्र येऊन या कारखान्याची कामधेनू जगली पाहिजे, या तालुक्याची कामधेनू जिवंत राहिली पाहिजे, म्हणून आम्ही सर्वांनी या संदर्भामध्ये न्यायालयात गेलो आणि न्यायालयाने या सर्व गोष्टींचा आदर करून तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक घेण्यात यावी असे आदेश पारित केलेले आहे. म्हणून मी राहुरी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक सभासद, कामगार, व्यापारी, छोटे मोठे उद्योग व्यवसाय व तरुणांना आव्हान करतो की राहुरी कारखाना बचाव कृती समिती डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पूर्ण ताकदीने लढविणार असून आपण सर्वांनी राहुरी कारखाना बचाव कृती समितीला सहकार्य करावे ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.